May I now request Shri Devendra Fadnavis ji, the Honorable Deputy Chief Minister, State of Maharashtra and the Law Minister of the State of Maharashtra, to address this august gathering.
माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती डॉक्टर धनंजय चंद्रचूडजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेजी, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषण गवईजी, आदरणीय ए.एस. ओकाजी, आदरणीय दीपांकर दत्ताजी, आदरणीय उज्ज्वल भुयानजी, आदरणीय प्रसन्न वैराळेजी, मंचावर उपस्थित सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश आदरणीय देवेंद्र कुमार उपाध्यायजी, न्यायमूर्ती आदरणीय श्री नितीन जामदारजी, देवांग व्यासजी, वीरेंद्र सराफजी, या ठिकाणी उपस्थित सर्व बॉम्बे हायकोर्टचे सन्मान्य न्यायमूर्ती, सन्मान्य निवृत्त न्यायमूर्ती, सर्व सन्मान्य अधिवक्ता, शासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की बॉम्बे हायकोर्टच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन माननीय मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेबांच्या हाताने होत आहे. हे देखील एक अतिशय गर्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातले न्यायमूर्ती हे देशाचे मुख्य न्यायाधीश असताना त्यांच्या हाताने मुंबईमध्ये आज खरं म्हणजे या इमारतीचं भूमिपूजन होत आहे आणि त्याकरता जे उपस्थित आहेत तेही सगळे महाराष्ट्रातलेच न्यायमूर्ती आहेत किंवा महाराष्ट्रात राहिलेले अशा प्रकारचे सर्व न्यायमूर्ती आहेत. त्यामुळे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे गेले जवळपास 7-8 वर्ष ही नवीन इमारत व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न चालला होता. त्याकरता जस्टिस भूषण गवई साहेब असतील, जस्टिस ओक साहेब असतील, दीपांकर दत्ता साहेब ज्यावेळी इथले चीफ जस्टिस होते त्यावेळेस त्यांनी केलेला प्रयत्न असेल, उपाध्याय साहेब असतील, अनेक लोकांनी सातत्याने पाठपुरावा करून याला गती कशी देता येईल आणि अर्थातच या ठिकाणी आदरणीय चंद्रचूड साहेबांनी देखील स्वतः त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि अतिशय वेगानं हे काम पुढे गेलं आणि आज एक अतिशय चांगली अशा प्रकारची इमारत त्या ठिकाणी तयार होते. मला आठवतं की पहिल्यांदा BKCला ही इमारत करता येईल का अशा प्रकारचा प्रस्ताव आला, पण एवढी मोठी जागा ही BKCला मिळू शकत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो आणि विधी व न्यायमंत्री देखील होतो आणि त्यावेळेस मग आम्ही हा विचार केला की ही जागा शासनाच्या मालकीची आहे, PWDची जागा आहे, त्या ठिकाणी आमचे क्वार्टर्सही आहेत, ते आम्ही रिडेव्हलप करणार आहोत आणि म्हणून या ठिकाणी आपण अशा प्रकारचं हे कॉम्प्लेक्स तयार करू शकतो. आणि हळूहळू करत आज हा दिवस आलाय आणि मला विश्वास आहे की भूमिपूजनानंतर देखील अतिशय रेकॉर्ड वेळेमध्ये हे काम आम्ही पूर्ण करू आणि निश्चितपणे याचं उद्घाटन देखील चांगल्या प्रकारे होऊ शकेल. आत्ताच आदरणीय उपाध्याय साहेबांनी सांगितलं की 1862ची इमारत, ज्या इमारतीमध्ये आत्ता माननीय उच्च न्यायालय बसतं, खरं म्हणजे अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची ती इमारत आहे. 7 जजेसपासनं त्यावेळेस सुरुवात झाली, स्ट्रेंथ 15 होती. म्हणजे मला जरा थोडं बरं वाटलं की त्याही काळामध्ये स्ट्रेंथ पूर्ण नसायचीच, म्हणजे 15च्या ऐवजी 7 होते. आता त्यापेक्षा चांगली स्थिती आहे. आता 90 जजेसची संख्या आणि 66 जजेस कार्यरत आहेत. म्हणजे मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा बरी स्थिती आता 73% जजेस आज उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी आहेत. आणि त्या काळामध्ये खरं म्हणजे 16,44,000 रुपये एवढ्या फक्त रुपयांमध्ये ही इमारत तयार झाली होती. आणि आज त्या इमारतीमध्ये पाहिल्यानंतर त्याचं जे हेरिटेज रूप आहे ते बघितल्यानंतर खरोखर मला असं वाटतं की त्यावेळेचं जे स्थापत्य होतं ते किती समृद्ध होतं हे आपल्याला पाहायला मिळतं. पण जरी स्थापत्य समृद्ध असलं तरी देखील आम्ही अनेक वेळा बघितलेलं आहे की अनेक जजेसला जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी बसावं लागतं, कारण कधी वरचा एखादा भाग खाली येईल याचा भरोसा नसतो आणि कुठल्याच प्रकारच्या सोयी त्या इमारतीमध्ये करता येत नाहीत. एक सोय करायची म्हटली तरी त्याच्यात 100 परवानग्या घ्याव्या लागतात, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. त्यामुळे नवीन जागेची आवश्यकता होतीच, पण ही जी जुनी जागा आहे ही अतिशय ऐतिहासिक आहे. लोकमान्य टिळकांवर चाललेला खटला असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी प्रॅक्टिस केलेली आहे, महात्मा गांधी देखील त्या ठिकाणी एक वकील म्हणून अपियर झालेले आहेत. त्यामुळे इतका मोठा इतिहास हा या संपूर्ण इमारतीला लाभलेला आहे. आणि मला असं वाटतं की अनेक महत्त्वाचे निर्णय त्या इमारतीतनं दिले गेले की ज्यातनं लोकांचं जीवन बदललं, ज्यातनं अनेक वेळा पाथ ब्रेकिंग अशा प्रकारच्या व्यवस्था उभ्या झाल्या. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता हे जे ट्रान्झिशन होत आहे, हे ट्रान्झिशन केवळ इमारतीचं होत आहे, स्पिरिटचं ट्रान्झिशन होत नाही आहे, स्पिरिट तेच आहे. आणि त्याच स्पिरिटने पुढे देखील मला असं वाटतं की नवीन इमारतीतनं काम चालेल. एक गोष्ट निश्चितपणे सांगितली पाहिजे की जेव्हा इथे हायकोर्ट न्यायचं ठरवलं आणि ऑनरेबल जजेसनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, पण आमचे अनेक वकील तयार नव्हते, त्यांना फार प्रेम या इकडच्या भागाशी होतं. पण जेव्हापासनं कोस्टल रोड तयार झाला तेव्हापासनं कुठलेच वकील आता म्हणत नाही की त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जाऊ नका. आता सगळ्या वकिलांनी आम्हाला परमिशन दिली, कारण कोस्टल रोडनी 15-20 मिनिटात आता त्या ठिकाणी पोचता येतं. त्यामुळे सराफ साहेब आता काही प्रॉब्लेम नाही आहे, आता कोणीही याला विरोध करणार नाही आणि ही चांगली इमारत आपण या ठिकाणी तयार करू. मी शेवटी एवढंच सांगेन की आज आमची ज्युडिशियरी एक अशी इन्स्टिट्यूशन आहे, एक अशी संस्था आहे की देशामध्ये आपल्या जेवढ्या लोकशाहीच्या संस्था आहेत त्यात सर्वाधिक विश्वास जर कुठल्या संस्थेवर असेल, सर्वाधिक विश्वासार्हता जर कुठल्या संस्थेच्या संदर्भात असेल तर ती आमच्या ज्युडिशियरीच्या संदर्भात आहे. पण अलीकडच्या काळामध्ये अशाही प्रकारचे प्रयत्न होतात की कुठेतरी अराजकता तयार झाली पाहिजे. माझ्या बाजूनं जर निर्णय आला तर निर्णय उत्तम आणि माझ्या विरोधात आला तर मात्र त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं, अशाही प्रवृत्ती तयार होत आहेत. अर्थात अशा प्रवृत्तीशी लढण्याची शक्ती ही आमच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, आमच्या उच्च न्यायालयामध्ये आहे, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. पण मला असं वाटतं की जी विश्वासार्हता या इन्स्टिट्यूशनने तयार केली आहे, जी विश्वासार्हता कॅरी फॉरवर्ड केली आहे, अशीच विश्वासार्हता यापुढे देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये या अतिशय आयकॉनिक बिल्डिंगमधनं जी तयार होणार आहे ती आयकॉनिक असेलच, त्यामुळे त्या अतिशय आयकॉनिक बिल्डिंगमधनं न्यायदानाचं कार्य हे अधिक वेगानं, अधिक चांगल्या प्रकारे, अधिक लोकाभिमुखतेनं त्या ठिकाणी पार पाडलं जाईल, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, सर्व न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, सर्व न्यायमूर्ती या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.